गेल्या दोन तीन महिन्यापासून बडतर्फ अधिकारी रंजीत कासले आरोप राजकीय पक्षाच्या नेत्यांवर आणि काही आरोपीवर वारंवार करत आहे. आणि हा रंजीत कासले कोण आहे, आहे तरी कोण आणि याचा नेमका प्रश्न काय आहे आणि हा आरोप कुणावर करत आहे, कोणत्या नेत्यावर करत आहे आणि कोणत्या आरोपीवर करत आहे हे आपण या व्हिडिओमधून पूर्ण बघणार आहोत. तरी मी ॲडव्होकेट बापूसाहेब जाधव मुंबई चोवीस तास या चॅनलमध्ये आपले सर स्वागत करीत आहे. मित्रांनो, गेल्या तीन महिन्यापासून एक बडतर्फ police P S I Ranjit Kasle हा वेगवेगळ्या नेत्यावर आणि वेगवेगळ्या ज्या खुनामध्ये आरोपी आहेत अशा आरोपीवर हा वेगवेगळ्या गलिच्छ भाषेमध्ये शिव्या देऊन आरोप करत आहे. तरी नेमकं खरं काय आणि खोटं काय आपण या व्हिडिओमध्ये पूर्ण बघणार आहोत. तर तरी मित्रांनो, गेल्या सात महिन्यापूर्वी संतोष देशमुख नावाचा एक तरुण तडफदार आणि एका मस्साजोग गावचा सरपंच म्हणून या मा या युवकाची ओळख होती आणि मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या वाल्मिक कराड, सुदर्शन घुले आणि त्यांच्या टीमने केली. यातील प्रमुख आरोपी वाल्मिक कराड हा एक भाग आणि दुसरा या राज्याचे नामदार माननीय धनंजय मुंडे यांच्यावर या खुनाशी संबंध आहे की नाही आरोप केले, त्याची चौकशी झाली आणि या चौकशीमध्ये काही निष्पन्न ना झाल्यामुळं धनंजय मुंडे यांचं नाव वगळण्यात आलं. परंतु त्यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराड हे असल्यामुळं त्यांचा राजीनामा घेण्यात आला आणि जरी त्यांचा राजीनामा घेण्यात आला परंतु ते दोषी आहेत की नाही हे ज्या काय दोन तीन प्रमुख टीम होत्या, मग तुमच्या एस आय टी असेल, तुमचे त्याच्यानंतर तुमचे जे जजेस आहेत रिटायर जजेस आणि तिसरा विषय आहे सी I D, या तिन्ही चौकशीमध्ये धनंजय मुंडे यांचं नाव कुठेही आलं नाही आणि त्यामुळं त्यांना जरी राजीनामा दे देता दिला असला तरी यांचं नाव कुठंही आलेलं नाही, म्हणून ते दोषी आहेत की नाही हे पुढच्या येणारा काळ ठरवेल. परंतु या रंजीत कासले नावाचा जो निलंबित अधिकारी आहे, बडतर्फ अधिकारी रंजीत कासले हा वारंवार धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांच्यावर वेगवेगळ्या गलिच्छ खालच्या भाषेमध्ये शिवीगाळ करून शिवराळ भाषेत शिव्या देत आहे. परंतु हा रंजीत कासले नेमका कशामुळं आणि का शिव्या देत आहे तर आपण बघूया. काही लोकांचं परळीच्या आणि अंबाजोगाई आणि केज या लोकांचं म्हणणं आहे की रंजीत कासले यांच्यावर अत्याचार केला आहे, त्याला निलंबित करण्यात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा सिंहाचा वाटा आहे, म्हणून रंजीत कासले हा त्यांना दोषी ठरवत आहे की मा माझा बडतर्फ करण्यात धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचा सिंहाचा वाटा आहे. तर मित्रांनो, नेमकं खरं काय आणि खोटं काय हा येणारा काळ ठरवेल. परंतु रंजीत कासले हा कधीही नशेमध्ये असतो आणि नशेमध्ये असून तो वेगवेगळ्या प्रकारचे आरोप करतो करून मध्यंतरी तर त्यांनी बीडचे जे जिल जिल्हा पोलीस अधीक्षक आहेत यांच्यावर आरोप केले, त्यानंतर जिल्हाधिकारी यांच्यावर आरोप केले आणि त्याच्यानंतर आत्ता तर त्यांनी <clears throat> Maharashtra राज्य सोडून दिल्ली राजधानी येथे एका टावरवर चढून अंधधुंद म्हणजे दारू पिऊन मद्य प्रशासन करून या माणसाने धनंजय मुंडे यांच्यावर खूप खालच्या भाषेमध्ये शिवीगाळ केली आहे. अरे मित्रा, तुला जर काही अन्याय झाला असेल, अत्याचार झाले असतील तर त्याच्यासाठी कोर्ट आहे, त्याच्यासाठी कायदा आहे, त्याच्यासाठी कानून आहे. आणि तुमच्या सर्व्हिसमध्ये किंवा नोकरीच्या काळामध्ये ज्याला आपण म्हणतो की आम्ही मॅपमध्ये जाऊ, मॅटमध्ये जाऊ, याच्यामध्ये जाऊ, तर तुम्हाला वेगवेगळे पर्याय आहेत ना. परंतु अशा एका नेत्यावर शिवीगाळ करणं कितपत योग्य आहे हे जनतेला पटत नाही, म्हणून जनतेमधून खूप रोष आहे. आज सकाळीच काही लोकांनी रंजीत कासले याला बीडमध्ये जर आला तू येऊनच दाखव असं वेगवेगळं स्टेटमेंट करून प्रसार माध्यमावरून हे व्हिडिओ बनवून टाकत आहेत. मित्रांनो, जसा नालायक रंजीत कासले झाला आहे, रंजीत कासलेवर योग्य ती कारवाई होईलच, परंतु त्याला मारण्याची भाषा आपण करणं हे योग्य नाही. रंजीत काय देत आहे, शिव्या का देत आहे, याला पोलीस प्रशासन विचारील आणि त्याच्यावर योग्य ती पोलीस प्रशासन कायदा बघून घेईल आणि कोर्टामध्ये त्याला हजर केल्याच्या नंतर त्याला नक्कीच विचारलं जाईल की बाबा पोलीस स्टेशनला जा, एफ आय आर दाखल करण, कोर्टात ये, कलेक्टरकडे जा, मुख्यमंत्र्याकडे जा आणि वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन तुझ्यावर अन्याय अत्याचार झाला असेल तर तू न्याय माग. परंतु न्याय नाही मागता तू हिटलरशाही पद्धतीने जर शिवीगाळ करत असतील तर हे चुकीचं आहे असं लोकांचं मत आहे, असं सर्वांचं मत आहे. तर मित्रांनो, आपल्याला याविषयी काय वाटतं ते आम्हाला नक्की कळवा. व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.